व्हिडिओ काढला, फोटो काढला.
देवळी येथे गाईचा गोठा नव्हे तर जनावरांचा कत्तलखाना.
सगळ्या धार मारायचा बूट आहे, त्याचा फोटो काढ.
देवळी पोलिसांनी शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा
हो, ते कसं काय फोटो
चार वर्ष पहिले ते.
वाजता काळापूल परिसरात एका गाईच्या गोट्यात धाड टाकून गाईच्या सात वासरांची सुटका केली आहे. तसेच घटनास्थळी कत्तलीसाठी वापरत येणारी अनेक अवजारे सापडल्याने
नाही.
त्याला आवाज पोलीस वाल्याला.
त्या ठिकाणी अवैध पशु
आवाज दे, आवाज दे त्याला.
सरले आवाज दे सर.
कत्तलखाना सुरू असल्याची शक्यता
सर म्हणणं.
सर म्हण.
वर्तवण्यात येत आहे.
सर.
देवळी पोलिसांना काळापूल परिसरात कत्तलखाना सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्याच आधारावर पोलिसांनी छापा टाकून देवळी येथील रहिवासी अब्दुल करीम अब्दुल रहीम वयवर्ष चौतीस
हे बघ, रक्त बंद आहे.
आपण आता याचा रेकॉर्ड काढू ना पहिले जाऊन.
राहणार आंबेडकर नगर याच्या स्वतःच्या मालकीच्या गोट्यात सात गोरे, त्यामध्ये तीन पांढऱ्या रंगाचे, अंदाजे वयवर्ष दोन, किंमत तीस हजार रुपये, दोन लाल रंगाचे गोरे, अंदाजे वर्ष दोन, किंमत वीस हजार रुपये व एक लाल रंगाचा
व्हिडिओ काढला, फोटो काढला.
सगळ्या धार मारायचा बूट आहे, त्याचा फोटो काढ.
गोरा, वयवर्ष अंदाजे एक वर्ष, किंमत पाच हजार रुपये व एक
हो, ते कसं काय फोटो
चार वर्ष पहिले ते.
भुरकट लालसर रंगाचा गोरा, वयवर्ष दोन, किंमत दहा हजार रुपये असे एकूण पासष्ट हजार रुपयांचे जनावरे गोट्यात
नाही.
त्याला आवाज दे पोलीस वाल्याला.
अडकून दोराने बांधून मिळून
आवाज दे, आवाज दे त्याला.
सरले आवाज दे सर.
आले. सदर गोठ्यामध्ये
सर म्हणणं.
सर म्हण.
जनावरांच्या कत्तलीकरिता लागणारी लोखंडी अवजारे सुद्धा मिळून आल्याने आरोपी विरुद्ध कलम एकशे सत्तेचाळीस दोन हजार पंचवीस नुसार संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर सह कलम
सर.
हे बघ, रक्त बंद आहे.
अकरा एक च प्राण्याचा छळ प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणीसशे साठ याद्वारे गुन्हा नोंद करून अटकेची कारवाई करण्यात आली.
आपण आता याचा रेकॉर्ड काढू ना पहिले जाऊन.
ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक विलास डोणेकर यांनी केली असून तसेच जप्त केलेले गोवंश पडेगाव गोशाळेत पाठवण्यात आले.
व्हिडिओ काढला, फोटो काढला.
पुढील तपास देवळी पोलीस करत आहे. सागर झोरे, SAHASIK NEWS ट्वेंटी फोर, देवळी.
सगळ्या धार मारायचा बूट आहे, त्याचा फोटो काढ.
हो, ते कसं काय फोटो.